नुकत्याच झालेल्या भारतीय जनता पक्षाचा मेळावा पार पडला. मी भाजपा सोडला नाही आणि सोडणार नाही असं मत व्यक्त करणाऱ्या माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांची अनुपस्थिती जाणवली. प्रचारात आणि प्रवाहात त्यांना सामावून घ्यावं असं आवाहन ज्येष्ठ नेते मंडळींकडून करण्यात आलं.
शिवाचार्य रत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांना भाजपानं उमेदवारी दिली आहे. ते अक्कलकोट तालुक्यातील असून जरी ते धार्मिक क्षेत्रात असले तरी तालुक्याची राजकीय परिस्थितीची त्यांना जवळून माहिती आहे. नुकतेच माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी समर्थकांची बैठक घेतली. यामध्ये अनेकांनी देशाचा मूड पाहता आप्पांनी भाजपाच्या उमेदवाराचाच प्रचार करावा अशी भावना मनोगतातून व्यक्त केली. ही पार्श्वभूमी पाहता सिद्धरामप्पा पाटील यांना झालेल्या व आता होणाऱ्या बैठकीबरोबरच प्रचाराच्या प्रक्रियेत सामावून घेणं पक्षाच्या दृष्टीनं लाभदायी ठरणार आहे. अक्कलकोट तालुक्याची राजकीय परिस्थिती पाहता जनता पक्षाचे कैलासवासी इनायत अली पटेल, त्यानंतर जनसेवक स्वर्गीय आमदार बाबासाहेब तानवडे यांना अल्पकाळ आमदारकी मिळाली. त्यानंतरच्या काळात दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत सिद्धरामप्पा पाटील यांनी बाजी मारली. पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळात केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता नसताना अक्कलकोट तालुक्यातील सत्ता केंद्रेही भाजपाकडे ठेवण्यात ते यशस्वी झाले होते. याबरोबरच सन दोन हजार नऊ सालापासून अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचा विस्तार झाला. तालुक्यातील तडवळ भागाबरोबरच दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी आणि बोरामणी जिल्हा परिषद गटातील गावे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाला जोडण्यात आली. या दोन्ही भागातील गावे, वाड्या, वस्त्या, तांड्यावर कमळ फुलवण्यास त्यांची मदत झाली. त्यानंतरच्या निवडणुकीत सन दोन हजार चौदा रोजी पक्षात राहूनच पक्षातील काही जणांनी सिद्धरामप्पा पाटील यांना पाडल्याचं दस्तूर खुद्द पाटील हेच सांगताहेत. पक्षाची नेते मंडळी ज्या भागाचे होते त्याच तालुक्यातील आणि त्याच भागातील विरोधकांना मताची आघाडी दिल्याचंही सर्वज्ञात आहे. दरम्यानच्या काळात लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांना आप्पांच्या आमदारकीच्या काळातच पंचवीस हजाराहून अधिक मताधिक्य मिळालेलं आहे. राजकारणात कोण कुणाचा कधी शत्रू आणि कधी मित्र होतो हे सांगणं अशक्य आहे. सिद्धरामप्पा पाटलांना मानणारा एक वर्ग आहे. तसंच पक्षाची ताकद पाहता लोकसभेच्या भाजपाच्या प्रचाराच्या रणधुमाळीत आप्पांनी भाग घ्यावा असंही बोललं जात आहे. शिवाचार्य रत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजींना उमेदवारी भाजपाकडून मिळालेली आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भाजपातील मतभेद बाजूला सारून सर्व नेतेगण, कार्यकर्ते एक दिलानं काम केल्यास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भाजपातील मतभेद बाजूला सारून सर्व नेतेगण, कार्यकर्ते एक दिलानं काम केल्यास खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांना जे मताधिक्य मिळालेलं होतं त्यापेक्षाही दुप्पट मिळण्यास मदत होणार आहे. महास्वामीजींच्या रूपानं भाजपला उमेदवारी मिळालेली आहे. स्वामीजींकरता पक्षातील सर्वच नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी एक दिलानं काम केल्यास यश निश्चित आहे. पूर्वीपासूनच अक्कलकोट तालुका हा भाजपचा बालेकिल्ला असून राज्यात, केंद्रात भाजपची सत्ता नसताना सत्तेच्या विरोधात जाऊन अक्कलकोटचे नगराध्यक्षपद, पंचायत समिती सभापतीपद यासह विविध सहकार क्षेत्रात भाजपाचं निर्विवाद वर्चस्व होतं. गुरुवर्य महास्वामीजींच्या विजयासाठी हेवेदावे बाजूला सारून कामाला लागण्याची ही वेळ आहे. जुन्या कुरापती काढत बसण्यापेक्षा सर्वांनी एकत्र येऊन पुनश्च एकदा भाजपला विजयी करण्यासाठी सिद्रामप्पा पाटील यांच्यासारख्या पूर्वाश्रमीच्या जाणकार आणि मुरब्बी नेत्याला सोबत घेणं ही आता काळाची गरज आहे. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांच्या प्रचारासाठी स्वतः उमेदवार, भाजपा जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष यांनी बोलवल्यास आपण प्रचारास जाऊ असं सिद्रामप्पा पाटील यांनी सांगितलं. सिद्रामप्पा पाटील हे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे माजी आमदार असून सहकारातील ज्येष्ठ नेते आहेत. त्यांना लोकसभा, विधानसभा निवडणुकीचा अनुभव आहे. याचा फायदा यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत निश्चितच होईल. माझा त्यांना वैयक्तिक कधीच विरोध नव्हता आणि नाही. त्यांची मदत घेऊ आणि त्यांचं स्वागतच करू असे विचार अक्कलकोट तालुकाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केले. सिद्रामप्पा पाटील भाजपचे माजी आमदार आहेत. त्यांना विविध निवडणुकींचा दांडगा अनुभव असून शिवाचार्य रत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजींच्या प्रचाराकरता ते येतील, त्यांचं आम्ही स्वागत करू आणि त्यांचा निश्चितच फायदा होईल असे विचार जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांनी व्यक्त केले.